नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत palak puri. अतिशय सोपी पण खायला खूप जास्त टेस्टी अशी रेसिपी आहे. चला तर मग बघूयात यासाठी काय काय हवं आहे. तर मी इथे पालकाची जी अख्खी एक जुडी असते ती पूर्ण घेतली आहे. यामध्ये टाकल्या आहेत हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे जिरे टाकले. हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता, तिखट किती आहे त्यानुसार, आणि थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही. आणि याला मिक्सरद्वारे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. तर इथे palak puri बनून तयार आहे. तर मी इथे दोन कप एवढा गव्हाचं पीठ घेतलंय, दोनशे पन्नास एम एलचा हा एक कप आहे. त्यामध्ये वन थर्ड कप एवढा रवा टाकलाय. त्यानंतर यामध्ये घालणार आहेत आपण चवीपुरतं मीठ, तीळ टाकले, तीळ खूप जास्त छान लागतात, तर इथे दीड चमचा मी एवढे तीळ टाकले आणि एक छोटा चमचा ओवा घातलाय. तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून जी palak puri आपण बनवली आहे ती थोडी थोडी टाकून घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे पालकाची एक अख्खी जुडी घेतल्यामुळे puri थोडीशी जास्त झाली होती, म्हणून मी परत कणिक वगैरे बाकी सगळ्या गोष्टी ॲड करून कणिक अजून मळली होती. मला थोड्याशा जास्त क्वांटिटीमध्ये बनवायच्या होत्या म्हणून मी पालकाची अख्खी एक जुडी घेतली होती. तुम्हाला जर कमी बनवायची असतील तर तुम्ही अर्धी जुडी पण घेऊ शकता. आणि मी सुरुवातीला सांगितलं त्या मेजरमेंट्सनुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे आपली घट्टसर कणिक मळून तयार आहे. तर इथे कणकेचा छोटासा गोळा घेतलाय मी. तर याची puri आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर puri खूप जास्त पातळ आणि खूप जाडही नाही लाटायची, मीडियम अशी लाटायची. जर तुम्हाला अतिशय खुसखुशीत पुऱ्या हव्या असतील तर तुम्ही पातळ लाटा आणि थोड्याशा टम्म फुगल्याला आवडत असतील तर मीडियम साईजच्या राहू द्या. मला तर टम्म फुगलेल्या पुऱ्या आवडतात, त्यामुळे मी जास्त पातळ न लाटता मीडियम साईजच्या लाटल्या होत्या. तर आता तेल छान गरम झालंय, तर आपण पुऱ्या तळून घेऊयात. त्यामध्ये गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवरती ठेवायची आहे आणि puri दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घ्यायची आहे आपल्याला. या पुऱ्यांना हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या दोन्ही साईडने. खूप जास्त टेस्टी लागतात या पुऱ्या. तुम्ही लोणच्यासोबत किंवा टोमॅटो सॉससोबत किंवा नुसत्या खाल्ल्या तरीही छान लागतात. तुम्ही कुठे एक दोन दिवसाच्या प्रवासाला जाणार असाल तर त्या प्रवासामध्ये तुम्ही ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकता, म्हणजे एक ते दोन दिवस या पुऱ्यांना काहीही होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पुऱ्या हलक्या हलक्या ब्राऊन झाल्यात. तर दोन्ही साईडनी आपल्याला अशाच ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्यात. आणि ही पहिली बॅच आहे आपली. आता मी अशाच पुऱ्या लाटते आणि एक एक करून फ्राय करून घेते. तर तुमची मुलं असा palak खात नसतील तर या पद्धतीने तुम्ही palak त्यांना खायला देऊ शकता. चला तर मग कशी वाटली रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे त्याला नक्की क्लिक करा, बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.